आम्ही डॉक्टर असल्यामुळं आणि अंतर लांब असल्यामुळे येणं जाणं हे डिफिकल्ट आहे आम्हाला. आणि तर द- दरम्यानच्या काळात ही लोक या ठिकाणी अतिक्रमण करतात, आरेरावी करतात, आमच्यावरती धावून येतात. मग हे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न तिथं तयार करतात. आम्ही त्यांना बऱ्याच वेळा समज दिला की असं करू नका. आम्ही ओतूर पोलीस स्टेशनला बऱ्याच वेळा त्या ठिकाणी त्यांच्याबद्दलची कंप्लेंट पण नोंदवली. हे लक्षात घ्या की या ठिकाणी माझं समाजकार्य आहे, या ठिकाणी रुग्ण माझे येतात, या ठिकाणी लोकांना मी बरंचसं समजून घेतो. या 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 वरच्या भागाला आम्ही भगवान गौतम बुद्धांची एक मोठा चार ते पाच लाख स्वतःचा खर्च करून तिथे एक भगवान बुद्धांची मूर्तीसुद्धा तिथं स्थापन केलेली आहे. परंतु हे जे ही लोकं जी आहेत, जी मला भांडतायत, हे गावगुंड आहेत आणि ह्यांची घा भांडण्याचीच प्रवृत्ती आहे. यांच्या इतरस्त सुद्धा ह्यांच्या चुलत्या चुलत्या माझ्यामध्ये मध्ये देखील फार मोठी भांडण्याची तक्रार आहे. ओतूर पोलीस स्टेशनला देखील ती नोंद केलेली आहे. म्हणजे हे दोघं जण सुद्धा भांडतात आणि त्याच्याबरोबर मला देखील भांडतात. आता मला भांडण्याचा त्यांचा काही अधिकार येत नाही, कारण तिथे त्यांचा सातबारा नाही, तिथे ते वंशज सुद्धा नाहीत. जे काही त्यांचं म्हणणं आहे की काही बऱ्याच वेळा भांडायला ते बरेचसे कारणं सांगतात, बाबा आमचं कुळ आहे, वंशज आहे, एकही त्यांचा सातबारा नाही. उरत पक्षी माझा सातबारा आहे, माझ्याकडे पाणी उपसाचं लायसन आहे, माझं लाईट मीटर आहे या ठिकाणी, त्याच्यानंतर माझं आधार कार्ड ह्या शेतीला जॉईन केलेलं आहे. वेळोवेळी वेळी मी तर तांदूळ घेतला तर तिथलं मी त्या ठिकाणी विकून त्याची बिलं माझ्याकडे आहे. दरवर्षी पीक पाणी लावलेलं आहे. हे सगळं जर करून झाल्यानंतर ही लोकं अन्याय कशी करतात?